सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राशीचक्रातल्या शेवटच्या राशीविषयी बोलू, मीन रास. 14 मे ला झालेला गुरुचा बदल हा तुमच्यासाठी थोडासा त्रासदायक ठरू शकतो, कारण आता गुरु चौथा झालेला आहे. मिथुनीमध्ये असताना गुरु चौथा होतो. तुम्हाला आर्थिक गोष्टी थोड्याशा सांभाळून कराव्या लागतील. गुरु चौथा झाल्यानंतर आर्थिक व्यवस्थापन कोलमडतं, त्यामुळे त्याची काळजी घ्या. साडेसातीचा मधला टप्पा सुरू झाला आहे. शनी पहिला झालेला आहे तुम्हाला आणि राहू 12वा झालेला आहे. त्यामुळं येणारा काळ हा अत्यंत संयमाचा, सावधगिरीचा आहे हे नक्की. साडेसातीचा मधला टप्पा एका पीकला आलेली आहे साडेसाती. गुरु चौथा, गुरुचं हे गोचर भ्रमण थोडंसं त्रासदायक मानलं जातं आणि राहू 12वा. ह्या कालावधीमध्ये, या तिन्ही गोचरांच्या या भ्रमण कालावधीमध्ये सांभाळून राहणं, सावध राहणं हा सल्ला मी नक्की देईन. कुठलीही मोठी रिस्क घेऊ नका. आर्थिक व्यवस्थापन खूप व्यवस्थित करा. आर्थिक आवक जावक जी आहे ती तुमच्या मनासारखी होणार नाही. ही थोडीशी तारेवरची कसरत आता करावी लागेल. येणारी 2-2.5 वर्ष जी आहेत ही आर्थिक व्यवस्थापनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची असेल. स्वतःच्या शारीरिक मानसिकतेची आणि आर्थिक अवस्थेची, आर्थिक गोष्टींची काळजी घेत पुढे जा. कुठल्याही भ्रमात राहू नका, प्रलोभनाला बळी पडू नका, कारण राहू 12वा झालेला आहे. एखाद्या कमी कष्टामध्ये, कमी कालावधीमध्ये जास्त पैसे मिळवून देणारा योजना राहू 12वा असं वर्णन करीन मी. असं कसाही कुठलाही विचार करू नका, असा कुठलाही विचार करू नका. आपल्याला साडेसाती सुरू आहे. गुरु आणि राहू या दोन्ही ग्रहांच्या गोचरीचाही प्रभाव आपल्यावर चांगला पडणार नाहीये. हा कालावधी आपल्यासाठी चांगला नाही आहे. शांत राहणं, संयमी राहणं हेच महत्वाचं आहे. हे दिवस व्यवस्थित पार पडतायत तितकीच काळजी घ्या. येणारा काळ तुमचा नक्की आहे चांगला, पण हे दिवस मात्र सावधगिरीचे आहेत हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.